कुंभारीतील महात्मा बसवेश्वर चौकातच खड्डे पडल्याने अपघाताला मिळते निमंत्रण. खड्डे बुजवण्याची ग्रामस्थांची मागणी. सोलापूर अक्कलकोट महामार्गावरील कुंभारी येथील महात्मा बसवेश्वर या मुख्य चौकात खड्डे पडले असून या खड्ड्यांमुळे अपघाताला निमंत्रण मिळत आहे. या चौकातील हे खड्डे बुजवण्याची मागणी ग्रामस्थांमधून होत असून महामार्ग प्रशासनाकडून तात्काळ खड्डे न बुजवल्यास तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. सोलापूर अक्कलकोट या महामार्गावर कुंभारी गाव आहे. 30 ते 40 हजाराहून अधिक लोकसंख्येचा हा गाव आहे. महामार्गासह सिद्धेश्वर साखर कारखाना, दोड्डी, हैदराबाद हा राज्य मार्ग देखील येथूनच गेला आहे. या राज्यमार्गावरील ग्रामपंचायत कार्यालयासमोर असलेल्या महात्मा बसवेश्वर चौकात दोन मोठे खड्डे पडलेले आहेत. एक खड्डा चुकवण्याचा प्रयत्न केला की दुसऱ्या खड्ड्यातच गाडी जातेच. या चौकातून कारखाना ते कुंभारी गावाच्या दरम्यान असलेल्या अश्विनी ग्रामीण रुग्णालयात नेहमीच रुग्णांना ने आण करणाऱ्या रुग्णवाहिकांची देखील ये जा मोठ्या प्रमाणावर असते. रुग्णवाहिकेच्या चालकाकडून थोडं जरी अंदाज चुकला की अपघात होतोच. तसेच कारखाना ते दोड्डी हैदराबाद महामार्ग या बाह्य वळणावर जड आणि हलक्या वाहनांची देखील संख्या मोठी आहे. तसेच सोलापूर अक्कलकोट या सर्व्हिस रोडवरून राज्य परिवहन महामंडळाचे बसेसना येथे थांबा आहे. यामुळे प्रत्येक ST बस येथे थांबते. याशिवाय रिक्षा, जीप किंवा अन्य हलकी वाहने येथून मोठ्या प्रमाणावर ये जा करतात. कुंभारीच्या गावात जाण्यासाठी येथूनच जावे लागते. या महामार्गाचे काम ज्या कंपनीकडून झालेले आहे त्या कंपनीच्या प्रशासनाला येथील खड्डे बुजवण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून आदेश देणे महत्त्वाचे आहे. हे खड्डे म्हणजे अपघातासाठीचे केंद्रच बनलेले आहे. रात्रीच्या वेळी तर या खड्ड्यांचा अंदाज येत नाही. येथील खड्डे न बुजवल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र होनराव यांनी दिला आहे.